15 जुलैपासून सांगलीमध्ये होणाऱ्या हेल्मेट सक्तीच्या विरोधात शिवप्रतिष्ठान आक्रमक झाले आहे. या हेल्मेट सक्तीला विरोध करीत आज शिवप्रतिष्ठानच्या वतीनं सांगलीमध्ये भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो शिवपाईक आणि सांगलीकर नागरिक सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये हेल्मेट सक्तीला जोरदार कडाडून विरोध करण्यात आला. शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली सांगलीतून काढण्यात आली. त्याचप्रमाणे 15 जुलैपासून होणाऱ्या हेल्मेट सक्तीला जोरदार आणि कडाडून विरोध दर्शवण्यात आला. ही हेल्मेट सक्ती कदापिही चालू देणार नाही, असा इशारा आदरणीय भिडे गुरुजी यांनी यावेळी दिला आहे. त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी हेल्मेट सक्तीला तीव्र विरोध असल्याचे सांगत हेल्मेट सक्ती लावू नका, ती ऐच्छिक ठेवा, अशी मागणीही भिडे गुरुजी यांनी केली आहे.
हिंदू धर्म की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
दिनांक 15 जुलैपासून आपल्या सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये हेल्मेट सक्ती प्रत्येक दुचाकी वाहनधारकांना केलेली आहे. पुढे चालवणारा, मागे बसणारा दोघांनाही हेल्मेट सक्तीचं केलं नसेल तर त्याचा दंड करणार आहे असा नियम केलेला आहे. आम्ही आज अतिरिक्त पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा यांना आज निवेदन देऊन सांगितलेलं आहे. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारची हेल्मेटसाठी सक्ती करू नका. तुम्ही आवाहन करा, सूचना करा, पण कुठल्याही बाबतीत सक्ती करू नका. आम्ही कुठलाही सांगलीतले नागरिक हेल्मेट घालणार नाही. जर 15 जुलैला तुम्ही लोकांची अडवणूक केली आणि हेल्मेटसाठी जर दंड केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या हेल्मेट सक्तीच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, रस्त्यावरती उतरू, असा इशारा दिलेला आहे.